नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण के डी एम सुगंध सातशे अकरा या गावामध्ये आलो. तर आज या गव्हाला आजच्या तारखेत पूर्ण एकोणीस दिवस पूर्ण कंप्लीट होतात. अठरा तारखेची पेरणी आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की तण nashk केव्हा मारावे शेतकरी मित्रांनो. बघा, तर या गव्हाला एकोणीस दिवस पूर्ण झालेले आहे आजच्या तारखेत शेतकरी मित्रांनो, आणि गव्हाची वाढ पण चांगली झालेली आहे. बघा, काय चांगला हिती हितीच्या वर झालेला आहे बघा. तर आपल्याला वीस बावीस दिवसांनी तण nashk मारायला ह्या गहू योग्य होईल. आणि दुसरा फेरही गेलेला आहे आपला पाण्याचा. बघा, पूर्ण कंप्लीट मी व्हिडिओ अपलोड केलेला सुद्धा शेतकरी मित्रांनो, आणि पूर्ण कंप्लीट दुसरा फेर झालेला आहे आणि तण पण निघून आलेला आहे आपल्या शेतामध्ये. बरोबर ज्या गव्हाचा प्लॉट राहतो आपल्याला वीस बावीस पंचवीस दिवस झाले की तण तण आपल्याला दिसून येते. चांगलं कोणतं दोन दोन पाणी बारीक, कोणतं गवत, हे बघा तुम्हाला दिसत असेल हे बघा. तर असं समजायचं की आपल्या शेतामध्ये आता समोर आठ दिवसात तणकट येईलच. तर आपण वीस बावीस दिवसाचा गहू झाला की आपण तण nashk मारावे शेतकरी मित्रांनो. पण जमिनीमध्ये ओलावा असणे फार गरजेचे आहे. जसं मी आता ओलीत केलेलं आहे गव्हाला, दुसरं पाणी दिलेलं आहे, पाच पाच तासाची शिफ्ट दिलेली आहे. याचं कारण की आपण समोर तण nashk मारणार आहोत शेतकरी मित्रांनो. तेच पॉईंट लक्षात ठेवून मी दुसरं ओलीत केलेलं आहे की समोर जर आपण तण nashk मारले की समोर तण nashk मारावेच लागते, कारण की तणकट येते. तर तो पिरियड लक्षात ठेवूनच आपल्याला दुसरा ओलताचा फेर भरपूर पाणी द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. इथलंही पाणी नाही द्यायचं जेणेकरून गहू म्हणजे पाणी साचन आणि गहू पिवळा पडेल. आपल्या जमिनीच्या आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं, पण थोडं जास्त द्यायचं शेतकरी मित्रांनो पहिल्यापेक्षा. बघा, कारण की जेव्हा आपण मारतो तेव्हा गहू आपला आठ दिवस मागं सरकते शेतकरी मित्रांनो. काही ना काहीतरी त्या तणनाशकाचा गव्हावर इफेक्ट पडतोच, कारण की बाकीचं जे तणकट आहे ते तणकट मरते पण गहू जिवंत राहते. पण जो काही कालावधी असतो ज्या पांढऱ्या मुळ्या सुटाचा, त्याच कालावधीच्या पिरियडमध्ये आपला तण nashk येते, कारण की तण nashk मारावंच लागते तेव्हाच आपला तण nashk मारावे लागते आपल्याला. म्हणून सांगतो की ओलावा असणे फार गरजेचे आहे. मुळ्या सुटतात, पांढऱ्या मुळ्या फुटवे करण्याच्या, आणि आपण तण nashk मारतो आणि ह्या पिरियडमध्ये जर तण nashk नाही मारलं तर तणकट जोर करते नाही का.
म्हणून ओलावा असणे फार गरजेचे आहे. दोन्ही गोष्टी आपल्या पूर्ण होते शेतकरी मित्रांनो. तर हे पॉईंट लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. याच कारणासाठी ओल असणे आवश्यक आहे, कारण की पिरियड कोणता चालू आहे आपल्या गव्हाचा, त्याला पांढऱ्या मुळ्या पण सुटते. तिकडं पंचवीस सव्वीस दिवसाचा होते तेव्हा पांढऱ्या मुळ्या सुटते, म्हणजे थोम करते आणि आपला तणनाशकाचा पिरियड येते मारण्याचा, आणि तेव्हाच मारायला लागते. जास्त मोठा झाला फुटवे म्हणजे त्याला पालीवर आला तर मारता नाही येत, कारण की जमिनीवर तण, आता जमीन दिसली पाहिजे आपल्याला. तणकट मारताना हे जे जमीन आहे शेत, हे दोन तासामधले जे आपले तास आहे पेरणी यंत्राचे नऊ तास, याच्यातली हे अशी जमीन दिसली पाहिजे. ह्या ह्या तणकटावर आपलं औषध पडलं पाहिजे, हे जमिनीवर औषध पडलं पाहिजे. जर ह्या गहू वाढला आणि नंतर तणकट मारलं म्हणजे तण nashk मारलं तर फायदा काय, काहीच नाही, पूर्ण तण तण nashk गव्हावरच पडेल. म्हणून आपल्याला ते दिवस नेमलेले आहे, त्या दिवसावर तण nashk बसलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट मिळेल. तर अशी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो आता सध्याच गव्हाची. तर तुम्ही किती किती तासाची शिफ्ट दिली दुसरा फेर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, आणि कोणतं तण nashk मारता हे पण कमेंटमध्ये सांगा. टू फोर्टी मारता गव्हातनी का ऑल ग्रीप मारता, अजून बरेचसे तण nashk आहे बघा. तर आपलं तर ऑल ग्रीपच आहे, मी ऑल ग्रीपच मारणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की दरवर्षीचा अनुभव आहे, चांगलं तण nashk आहे, कोणताच त्या ऑल ग्रीपनं आपल्या गव्हावर इफेक्ट नाही होत आणि वाढ पण धीऱ्या गतीने चालू राहते. पण आठ दिवस मात्र कोणतंही तण nashk मारा आपलं पीक मागं सरकते शेतकरी मित्रांनो. सोयाबीनवर आपण तण nashk मारतो तर सोयाबीनही मागं थोडंसं सरकते, म्हणजे फुटवे करत नाही, म्हणजे वाढत नाही. आपल्या गव्हाचंही तसंच शेतकरी मित्रांनो. तर ह्या झाला आपला व्हिडिओ शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करा आणि सांगा की तुम्ही कोणतं तण nashk मारणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.